गद्दारांना माफी नाही, हे गद्दार आहेत, हे असे शब्द आपण सहसा शिवसेना उबाठा गटाकडून मोठ्या प्रमाणावर ऐकतो. पण पहिल्यांदा शरद पवारांच्या तोंडून गद्दार आणि गद्दारांना पराभूत करा अशी भाषा बाहेर पडली. ती कुठे हे आपण पुढे जाणून घेणारच आहोत. शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष फुटला आणि पवारांनी लोकसभेसोबतच विधानसभेत सुद्धा सगळ्यांचा थेट कार्यक्रम करण्याची तयारी दाखवली. त्यात शरद पवारांनी विश्वास ठेवून ज्या नेत्यांना राजकारणाचा चेहरा बनवण्याची संधी दिली होती त्यांनीच पक्ष फुटीत त्यांची साथ सोडली. आता यात छगन भुजबळ असोत, दिलीप वळसे पाटील असोत वा धनंजय मुंडे असोत, या सगळ्यांचा बाजार यंदा पवार उठवणार असल्याचं म्हटलं जातंय. आणि यात पहिल्या क्रमांकाचं नाव आहे दिलीप वळसे पाटील यांचं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे मानसपुत्र मानले जातात. वळसे पाटील सलग 7 वेळा आंबेगाव मतदारसंघातून आमदार झालेत. त्यावेळी शरद पवारांनी त्यांचा प्रचार केला. मात्र यंदा वळसेंच्या विरोधात उभे ठाकलेले महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार देवदत्त निकम यांच्यासाठी शरद पवार सभा घेत आहेत आणि या सभेमध्ये शरद पवार देवदत्त निकम यांना मत देण्यासाठी लोकांना आवाहन करत आहेत आणि पवारांनी त्यांच्या विरुद्ध टीकेची झोड सुद्धा उठवली आहे. त्यामुळे यंदा पवार दिलीप वळसे पाटील यांना चितपट करणार असं म्हटलं जातंय. याबद्दलच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आंबेगावचे आमदार आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं. यावर वळसे पाटील यांच्यावर निशाणा साधताना शरद पवार म्हणाले, दिलीप वळसे पाटील यांचे वडील दत्तात्रय वळसे पाटील हे माझे जवळचे सहकारी होते. त्यांनी शेवटपर्यंत माझी प्रामाणिकपणे साथ दिली. त्यांनीच माझ्या मुलाला तुमच्या कार्यालयात काम करण्याची संधी द्या अशी मला विनंती केली होती. त्यानुसार मी दिलीप वळसे पाटलांना माझ्यासोबत ठेवलं, नंतर आमदारही केलं आणि विविध खात्याचा मंत्री सुद्धा केलं. तसंच देशाच्या साखर उद्योगाशी संबंधित संस्थेचं अध्यक्षपद, रयत शिक्षण संस्थेतही काम करण्याची संधी दिली. मात्र त्यांनी काय केलं, त्यांनी जो निर्णय घेतला तो मला आणि सामान्य जनतेलाही आवडलेला नाही, असं म्हणत शरद पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना देवदत्त निकम यांना ताकद देण्याचं आवाहन केलं. आपले 54 पैकी 44 आमदार पळवले, ते पळवण्यात आंबेगावचे आमदारही सहभागी होते, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यावर टीका केली. शरद पवार म्हणाले, मोठ्या विश्वासानं त्यांच्यावर म्हणजेच दिलीप वळसे पाटलांवर जबाबदाऱ्या सोपवल्या होता, मात्र त्यांनी त्याचा गैरफायदा घेतला. असं कधी घडेल हे मला स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि तिथेच प्रखर अशा शब्दात विचारांशी गद्दारी करून त्यांनी आमची साथ सोडली. जो गद्दारी करतो त्यांना माफी नसते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत दिलीप वळसे पाटील यांना पराभूत करून त्यांना धडा शिकवा, असं आवाहन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मतदारसंघांना केलं.
शरद पवारांचे हे शब्द आपल्याला वळसे पाटलांची बंडखोरी त्यांच्या किती मनाला लागलीये हे कळून येते. पण तरीही खचून जातील ते पवार कसले? आपली साथ सोडून पक्ष स्थापन करणाऱ्या एका उमेदवाराला त्यांच्याच बालेकिल्ल्यात जाऊन शह देण्याची तयारी पवारांनी केली आहे. त्यांनी देवदत्त निकम यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन सुद्धा केलं. देवदत्त निकम यांच्या रूपाने तुम्हाला एक सक्षम नेतृत्व मिळालं आहे. तुम्ही सर्व आत्मविश्वासानं भक्कम आहात, मात्र तुम्ही गाफील राहू नका, कारण समोरच्या लोकांना कळलं आहे की मनात आणल्यानंतर तुम्ही काहीही करू शकता. त्यामुळे ते सर्व ताकदीनं साधन संपत्ती वापरणार आहेत, सत्तेचा वापर करणार आहेत. तुम्ही सर्व फाटक्या खिशाचे असलात तरी प्रामाणिक आणि निष्ठावान आहात. तुम्ही सर्वांनी ही निवडणूक चिकाटीने लढली तर यश नक्कीच मिळेल, याबाबत माझ्या मनात शंका नाही. मात्र अतिविश्वासानं या निवडणुकीला सामोरं जाऊ नका. आपली सुरुवात ही एका मतापासून आहे आणि एका मतापासून सुरुवात करून 100रातील 70चा आकडा आपल्याला गाठायचा आहे. या पद्धतीनं विचार करून निवडणुकीला सामोरं जा, असं म्हणत शरद पवारांनी कार्यकर्त्यांना आव्हान केलं. प्रत्येक गावात वाडी वस्त्यावर जा आणि तरुण वर्ग असेल, वृद्ध, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी अशा प्रत्येक घटकाशी संपर्क साधा. लोकशाहीमध्ये काही वेळा आम्हा लोकांना वाटतं ही सर्व ताकद आमची आहे, मात्र लोकशाहीत आम्हाला लोकांची ताकद नसते, तर सर्व ताकद तुमच्या जनतेची असते. लोक मोठं करत असतात, लोकांनी ठरवलं तर ते प्रामाणिक माणसाला नक्कीच मोठं करतात, अशा शब्दामध्ये शरद पवारांनी देवदत्त निकम यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि नवीन ऊर्जा जागृत केली. शरद पवारांनी परळी विधानसभा मतदारसंघाप्रमाणेच यंदा आंबेगावमध्ये सुद्धा असा काही डाव टाकला आहे की विधानसभा निवडणुकीत 7 वेळा आमदार राहिलेले दिलीप वळसे पाटील यांना आंबेगाव मतदारसंघात 4 दशकांच्या राजकीय कारकिर्दीतील यंदाची निवडणूक सर्वात कठीण लागणार आहे. आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखाना व मंचर बाजार समितीचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं शरद पवार गटानं उमेदवारी दिली आहे. एकेकाळी सहकार मंत्री वळसे पाटील यांचे निकटवर्तीय असलेले त्यांनी लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती. माजी सभापती वळसे पाटील यांनी 1990 पासून आपला बालेकिल्ला राखण्यात यश मिळवलं. त्यांची पहिली निवडणूक वगळता कोणताही उमेदवार त्यांना कडवी झुंज देऊ शकला नाही. 2019 मध्ये त्यांनी शिवसेनेच्या राजाराम बाणखेले यांच्या विरोधात 66,000 मतांनी विजय मिळवला. वळसे पाटील हे एकेकाळी शरद पवारांचे अत्यंत निष्ठावान अनुयायी म्हणून ओळखले जायचे. 2023 मध्ये त्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या गटात सामील होऊन राजकीय तज्ज्ञ आणि आंबेगावच्या लोकांना सुद्धा आश्चर्याचा धक्का दिला. मतदारसंघातील लोकांच्या मोठ्या वर्गाला त्यांचं हे पाऊल अजिबात आवडलं नाही आणि आंबेगावच्या जागेसाठी हे कारण निर्णायक ठरू शकतं हे लक्षात घेऊन वळसे पाटील यांनी लोकांना खात्री देण्यासाठी जाणीवपूर्ण प्रयत्न सुरू केले जातात. त्यांनी असं सांगितलंय की शरद पवारांचा मी त्याग केला, शरद पवारांना सोडलं असं अनेकांचं म्हणणं आहे, पण त्यांना पक्षातील अंतर्गत बाबी माहीत नाहीत. आणि यावरच शरद पवारांच्या कार्यकर्त्यांनी वळसे पाटील यांचं विधान कृत्रिम विधान म्हणून फेटाळून लावलं, जे लोकांच्या भावना शांत करणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आंबेगाव तहसीलचे अध्यक्ष धोंडीराम भोर यांनी TOI ला सांगितलं की जमिनीवर मिळालेला नकारात्मक प्रतिसाद लक्षात घेऊन वळसे पाटील अशी विधानं करत आहेत, पण लोकांना त्यांची रणनीती आता समजली आहे आणि ते अजूनही त्यांच्या हालचालीवर तेवढेच नाराज आहेत जेवढे यापूर्वी होते. आंबेगावमध्ये मजबूत मतदारसंघ असलेली शिवसेना उबाठा गट यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्ण पाठिंबा देत आहे. अविभाजित सेनेनं 1990 पासून वळसे पाटील यांच्या विरोधात आपले उमेदवार उभे केले, परंतु इतक्या वर्षात कोणीही त्यांना गंभीर आव्हान देऊ शकलं नाही, कारण लोकांनी नेहमी शरद पवारांच्या विचारसरणीला जास्त पाठिंबा दिला. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जोरदार पाठिंबा देत आहेत. तिकिटावरून भांडण झालं नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यात सरळ सरळ लढत होणार आहे. पारंपरिकपणे इथे सेनेकडे 40,000 ते 60,000 मतं आहेत. मंचर शहर हा त्यांचा मजबूत तळ आहे. या मतदारसंघातील सर्वात मोठं ठिकाण हे शिवसेनेच्या UBT गटाचं आहे. आंबेगाव मतदारसंघ 3 भागात विभागला गेला आहे, ज्यात आदिवासी पट्ट्याचा समावेश आहे. परंपरेनं वळसे पाटील यांचा बालेकिल्ला, परंतु या पट्ट्यातील लक्षणीय लोकसंख्या गेल्या काही दशकांपासून भेडसावत असलेल्या पाणी टंचाईमुळे प्रचंड नाराज आहे. दुसरं म्हणजे इथले लोक पवारांच्या विचारसरणीचं पालन करतात, पवारांच्या पक्षाचं नाही. शिवाय गेल्या काही महिन्यांपासून वळसे पाटील आजारी असल्याने या लोकसंख्येच्या संपर्कात ते नाहीयेत. हे सर्व घटक त्यांच्या विरोधात जाऊ शकतात. तसंच आंबेगाव तालुक्यातील विलीन झालेल्या शिरूर तालुक्यातील 42 गावांमध्ये पवारांचे मोठे अनुयायी आहेत. त्यामुळे कसं शरद पवार म्हणतील तसं हा प्रकार इथं आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नुकतंच गद्दारांना पराभूत करा असं पवारांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे यंदा पवार वळसे पाटलांना पराभवाची धूळ चाकवणार का असं म्हटलं जातंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? देवदत्त निकम की दिलीप वळसे पाटील, कोण येणार आंबेगाव मधून निवडून, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.